नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सातत्याने मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. आत्ताचं आंदोलन हे महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे आझाद मैदानावर ते आंदोलन करत आहेत. आंदोलन बळकट करण्यासाठी व आंदोलनात सहभागी होण्यासाठी कुंभारी गावातून मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, सुकामेवा, बिसलरी पाणी बॉक्स, फरसाणा, केळी तसेच बिस्किटे, अनेक जीवनावश्यक वस्तूंचे एकत्रित करून मुंबईकडे रवाना झाले आहेत. कुंभारीतील अनेक मराठा बांधवांनी, ओबीसी बांधवांनी या आंदोलनाला मदत म्हणून आपापल्या परीने अन्नदान केले आहे. तसेच धावडवाडीचे उपसरपंच माननीय युसुफभाई शेख आणि धावडवाडीतील तमाम मुस्लिम बांधवांकडून मुंबई येथे चालू असलेल्या मराठा समाज आरक्षण आंदोलनासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून पाण्याचे बॉक्स देण्यात आले आहेत. त्याबद्दल समस्त मराठा बांधव कुंभारी यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. कुंभारीतील मराठा समाज बांधवांकडून धावडवाडीतील मुस्लिम बांधवांचे अभिनंदन करण्यात आले आहे. या आंदोलनाला कुंभारीतील मराठा बांधवांनी सढळ हाताने मदत केली आहे. आंदोलन मुंबई येथे जाण्यासाठी कुंभारीतून अनेक मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.